आणि ज्या अब्दुल्ल्याला औरंग्या घाबरायचा त्या अब्दुल्ल्याला आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी 1.5 मिनिटात टाकलं.
कोण म्हटलं? कोण? कोण? 11 तुला मोक्षच नाही ना. अरे बेटा, आत्माला तुला मोक्षच द्यायला. अरे बेटा, तुला तेच सांगतोय, आत्माला तुला मोक्ष नाही घ्यायचा ना, तू कम्प्लीटच कर महाराज. अरे बाहेर घ्या, हे बाहेर घ्या, साहेब बाहेर घ्या. तुम्हाला मी आपण यायचे त्याला बाहेर घ्या. त्याला बाहेर घ्या तर आपण घ्यावी, नाहीतर आपण ठरल्याप्रमाणे बाहेर घ्या. शिष्टाला तर उद्याच नाही तर त्याला बोलत. ऐका, आज त्याला ऐका, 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 आज त्याला नाही नाही, आज त्याला बाजूला घ्या. मी थांबलो, मी थांबलो, थांबवायचं, थांबवायचं. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
ज्ञानेश्वर महाराजांनी सगळ्या जाती त्यांना सुमिंग लावला आणि धर्माला महत्व देत भगव्या ध्वजाखाली सगळ्यांना एकत्रित आणलं आणलं आणलं. मग जातीला महत्व द्यायचं नाही, धर्माला महत्व द्यायचं. ज्ञानेश्वर महाराजांनी ती कथा सुरू केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्यांना सोबत घेतलं. 65 किलोची तलवार वागवतो, त्याचं नाव यसाजी. 2000 शत्रूची एकटा झुंजतो, त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूशी झुंजत राहतो, त्याचं नाव तानाजी. शत्रूच्या छावणीत घुसतो, छावणीचा मुकुट तोडून आणतो, त्याचं नाव धनाजी. डाव्या वाघाला सामोरे जातो, त्याला उभा पाडतो, त्यांचं नाव धर्मवीर संभाजी. या सगळ्या पोरांना एकत्र करतो, हिंदवी स्वराज्याचं स्वप्न साकारतो, त्यांचं नाव छत्रपती. केलं बरोबर. शिवराय भगवा ध्वज फडकावला. ज्ञानेश्वर महाराजांनी वारीच्या रूपाने एक शक्ती प्रदर्शन उभं केलं, परिणाम धर्म टिकला. बरोबर आलं का हे सगळं तुमच्याला? सत्ताईपासून जे ऐकताय त्यांना कळालं हे सगळं. ज्ञानेश्वर महाराज जन्माला आले, पलीकडून मुघली आक्रमण होत होती, आपला महाराष्ट्र धोक्यात होता. ज्ञानेश्वर महाराजांनी चळवळ उभी केली, सगळ्या जातीची आपल्या हिंदू धर्मातली सगळी माणसं एकत्रित केली, वर्णभेद संपवला, जातीभेद संपवला, भगव्या ध्वजाला महत्व दिलं, देवाला महत्व दिलं. बरोबर. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी तोच आदर्श घेत सगळ्यांना संघटित करून या मुघलांच्या विरोधात लढा दिला. आणि तेच तुकाराम महाराज काय म्हणतात की जे आपल्या पूर्वजांनी केलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे आपल्यासाठी केलं, ज्ञानेश्वर महाराजांनी जे सगळं संघटन आपल्या धर्मामधलं एकत्रित सगळ्या लोकांना आणलं, आपापले आपल्यामधले मतभेद संपून सगळ्यांना एकत्र आणलं. तुकाराम महाराज विनंती करतात की आपण पण ते करू पाहिलेच. एक एका साह्य करू अवघे नरू सुपंथ. आपण एकमेकांना सहकार्य करू आणि सगळे मिळून आपल्या स्वधर्माचं रक्षण करू, आपल्या सन्मार्गाचं रक्षण करू. हा या अभंगावर हाय का? अभंगावर मी आहे भाऊ, हाय का नाही सांग.
त्याला कळालं असतं तुम्हाला.
ऐका, एकच मिनिट, एकच मिनिट. हा भाऊ, कोणी बोलू नका, तो माझा सहकारी आहे, बरोबर भाऊ? मी हाय अभंगावर. आता पुढचं सांगतो. जो भाऊ म्हटला अभंगावर बोला, त्याने जर मी आज सेवेला घेतलेला अभंग पूर्ण म्हणून दाखवला तर मी आजचं मानधन त्याला देणार.
हे बाकी सगळे बोलायचं, बाकी सगळे बोलायचं, तो आपल्या सहकारी. एक एका साह्य करू, पुढचा अभंग आपण म्हणून दाखवा. आपण पूर्ण अभंग म्हणून. ऐका, ऐका, ऐका ना, कीर्तन मी करणार आहे, फक्त अभंग पाठ नाही, कीर्तन तुम्ही नका करू. हा बघा, मला फक्त सांगा, आता कीर्तन करू नका. सुरुवात मग अभंग पाठ आहे, कीर्तन नका सांगू. अभंग पाठ नाही, अभंग पाठ आहे का नाही? अभंग पाठ आहे का नाही? अभंग पाठ आहे का नाही? बस.